नमस्कार मित्रांनो, महायुतीनं घवघवीत असं यश मिळवलं. सत्ता संघर्ष आपण पाहायला, सत्तेमध्ये येण्यासाठी थोडे उणे दुणे महायुतीमध्ये आपल्याला पाहायला भेटले आणि शेवटी शपथविधी झाला, सरकार स्थापन झालं. मग आता सर्व प्रश्न मिटले असं आपल्याला वाटत असेल तर थांबा, कारण खरा खेळ इथून पुढे चालू होतोय. आपण असं का म्हणतोय त्याचे कारणं रीतसर समजून घेऊ. एकनाथ शिंदे नाराज होते की त्यांना नाराज व्हा असं कोणी सांगितलं होतं? जर कोणी असं सांगितलं असेल तर मग ते महायुतीतलेच कोणी होते की बाहेरले होते, ते थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करू. येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांचं काय भवितव्य असेल? शपथविधी घेतला गेलाय, परंतु आणखीही गृह खातं कोणाकडे राहील हे सांगितलं गेलं नाही, ते कोणाकडे येईल? ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण घेण्याचा एक शॉर्टमध्ये प्रयत्न करू. आपला परिचय आहेच, मी एन के जाधव. तर मित्रांनो, महायुतीचा निकाल लागायला सुरुवात झाली आणि प्रतिक्रिया येत गेल्या प्रत्येक नेत्याला, अजित पवारांना, एकनाथ शिंदे यांना आणि फडणवीस यांना हे पत्रकारांनी प्रश्न विचारले की आता मुख्यमंत्री कोण होईल. तिघांचंही आसपास समान उत्तर होतं की त्यावरती आमचा कुठलं असं गणित ठरलेलं नाही, आम्ही तिघंजण एकत्रित बसू आणि मुख्यमंत्री कोण हे ठरवू. आणि त्या पद्धतीनं मग त्यांच्या बैठका झाल्या आणि मुख्यमंत्री भाजपचाच असेल हे पहिल्या एक दोन दिवसामध्ये क्लिअर झालं. बाकी जे इतर खाते आहेत किंवा उपमुख्यमंत्री पदासोबत गृहमंत्रीपदसुद्धा आम्हाला भेटलं पाहिजे, ही सुरुवातीपासून एकनाथ शिंदे यांची मागणी आहे, अशा पद्धतीच्या बातम्या आपण ऐकल्या. परंतु हे सगळं चालू असताना मुख्यमंत्री कोण, भाजपचा मुख्यमंत्री होईल हे निश्चित, परंतु कोण हे मात्र क्लिअर होत नव्हतं. अगदी शेवटी शेवटीपर्यंत सुद्धा क्लिअर झालं नाही. कुणी म्हणू लागलं फडणवीस हेच परत मुख्यमंत्री होतील, तर कुणी म्हणू लागलं की मराठा चेहरा भाजपच्या वतीने देण्यात येईल. म्हणजे संदिग्धता होती. शपथविधीच्या आदल्या दिवशीपर्यंत या गोष्टी क्लिअर नव्हत्या. अगदी भाजपचा नेता सुद्धा निवडला गेला नाही. बाकी एकनाथ शिंदे शिवसेनेनं एकनाथ शिंदे यांना निवडलं, अजित पवार गटाने अजित पवारांना निवडलं, परंतु फडणवीस यांना भाजपनं निवडलं नव्हतं. आणि तेही शेवटच्या दिवशी, इलेक्शनच्या शपथविधीच्या आदल्या दिवशी ते क्लिअर झालं आणि शेवटी शिक्कामोर्तब झालं. परंतु या दरम्यान ज्या घडामोडी घडल्या त्या जर लक्षामध्ये घेतल्या तर आपल्याला लक्षामध्ये येऊ शकेल की इथून पुढल्या काळामध्ये काय होऊ शकतं. सर्वप्रथम आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की ही जी ओढाताण चालू झाली आहे ती का? तर प्रथम आपण फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वासंदर्भामध्ये, त्यांच्या राजकारणासंदर्भामध्ये थोडी चर्चा करू. 2014 पूर्वी फडणवीस यांचं नाव राजकारणामध्ये फारसं काय नव्हतं, परंतु 2014च्या लोकसभेला त्यांनी थोडासा पुढाकार घेतला आणि थोडा तो चेहरा पुढे प्रकाशामध्ये आला. विधानसभेला त्यांच्या चेहऱ्या त्यांना समोर करूनच इलेक्शन लढलं गेलं, त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. 19ला त्यांच्या नेतृत्वाखालीच भाजपनं निवडणूक लढली. यशही बऱ्यापैकी आलं, थोडं बहुत अपयश आलं असेल परंतु बऱ्यापैकी यश आलं. आणि त्याही वेळेला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून फडणवीसच होते. त्यांनी शपथसुद्धा घेतली होती, परंतु ती पहाटेची शपथविधी अजित पवारांसोबतची सक्सेस ठरू शकली नाही. आणि आता हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत, परंतु हे मुख्यमंत्री होत असताना असं माहिती मिळते की संघानं केंद्रीय भाजपला, जे आज भाजप गुजरात लॉबीकडे आहे, त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला मुख्यमंत्री फडणवीस यांनाच करावं लागेल आणि जर मुख्यमंत्री फडणवीस यांना करायचं नसेल तर मग फडणवीस हे पार्टीचे अध्यक्ष होतील आणि मग त्यांना नाविलाजानं पार्टीचा अध्यक्ष करण्यापेक्षा मुख्यमंत्री करावं असं त्यांचं नियोजन ठरलं. आता यात एक छुपा कार्यक्रम असा चालला आहे की जी गुजरात लॉबी आहे त्यांचं फडणवीस यांना दाबण्याचं काम चालू आहे. आणि ते का, तर असंही माहिती आहे की 2029साठी फडणवीस यांना मुख्यमंत्री चेहरा म्हणून संघ तयार करतोय. म्हणजे ज्या वेळेला मोदी सत्तेमधून बाहेर होतील, मोदीनंतर काय, त्यासाठी म्हणजे एके दिवशी मोदी असतील, शहा असतील, हे निघून जातील, पण पार्टीचं काय पुढे, पार्टी कोणाच्या भरोश्यावर ठेवायची, पार्टी कोण चालवणार, यासाठी हे नेते तयार केले जात आहेत. आता यामध्ये भविष्यामध्ये मोदीच्या नंतर पंतप्रधान कोण ही चर्चा होत असताना स्वाभाविकपणे अमित शहाचं नाव येतं. फडणवीस यांचं आता नाव येऊ लागलं आहे, पण त्याच्यापूर्वी योगींचं नाव पूर्वीपासून आपण ऐकतोय. ह्या 2-3 चेहऱ्याचा विषय आहे. गडकरी हे सुद्धा पात्र आहेत, परंतु भाजपच्या माध्यमातून किंवा संघाच्या माध्यमातून त्यांना पुढे केलं जाईल असं सध्या तरी वाटत नाही, कारण त्यांचं वय पण त्यावेळेला 70-75च्या लगभग ते गेलेले असतील. आणि त्यामुळे एक नवीन चेहरा, तरुण चेहरा, आज 54 वर्ष वय आहे फडणवीस यांचं आणि ते पुढे 29ला 59ला जातील, म्हणजे ते हे सर्वांपेक्षा तरुण असतील. दुसरा एक प्लस पॉईंट असा आहे की या 10 वर्षाच्या काळामध्ये जर आपण बारकाईने पाहिलं असेल तर मोदी कित्येक वेळा विदेश दौरा केलेला तुम्ही पाहिला आहे, परंतु अमित शहा यांनी विदेश दौरा केलेला नाही. म्हणजे इतरांसोबत जे काही संपर्क करायचा आहे, कम्युनिकेशन आहे, ते स्किल अमित शहाकडे फारसं नाही आहे. आणि त्यामुळं अमित शहा एकही वेळेस बाहेर गेले नाहीत, बाहेर देशामध्ये त्यांनी गेले नाहीत, कुठं संपर्क केले नाहीत. त्यांचं गृह खातं आहे आणि त्या खात्याअंतर्गत काही विदेशामध्ये प्रसंग पडत नाही असा भाग नाही. यापूर्वीचे जर आपण गृहमंत्री पाहिले तर आपण पाहिलेलं आहे की ते विदेशामध्ये हिंडतात, परंतु ते स्किल अमित शहा यांच्याकडे नाही. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून त्यांना मुख्यमंत्री करणं, पंतप्रधान करणं कितपत योग्य राहील असाही प्रश्न संघासमोर आहे. त्या तुलनेमध्ये योगींचंही पण तेच आहे, योगींचं शिक्षण फारसं नाही आहे आणि त्यामुळे विदेश नीतीमध्ये ह्या दोघांचा रोल फार मोठा असणार नाही. परंतु फडणवीस मात्र LLB आहेत, MBA केलेले आहेत त्यांनी, शिक्षण चांगलं आहे, स्पीच चांगली आहे आणि जर मोदी यांना बाजूला काढून रिप्लेस कोणाला करायचं असेल तर त्या ठिकाणी ह्या दोघांपेक्षा फडणवीस फिट बसू शकतात. हा एक टॉपिक आहे. दुसरा विषय, मागील 10 वर्षापासून गुजरात वेगळं भाजपची सत्ता आहे, आता ती थोडी चेंज करून इतराकडे देणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा फडणवीस यांना पुढे केलं जातं. आणि त्यामुळे 29मध्ये जर फडणवीस हे भाजपचे पंतप्रधानपदाचे दावेदार असतील किंवा त्याला त्या पद्धतीने पुढे जर संघ करत असेल तर निश्चितपणे ते अमित शहा यांचे स्पर्धक आहेत आणि ही गोष्ट अमित शहा यांना निश्चितपणे माहीत आहे. आणि म्हणून ते पक्षप्रमुख करण्यापेक्षा मुख्यमंत्री केलं बरोबर, त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी त्यांना पुढे केलं, अन्यथा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहिले नसते आणि ते देशामध्ये BJPचे राष्ट्रीय अध्यक्ष राहिले असते आणि त्या परिस्थितीमध्ये आपणाला ते जड जाऊ शकलं असतं. म्हणून त्यांनी परत एक वेळेस त्यांना मुख्यमंत्री केलं खरं, परंतु ह्याही काळामध्ये त्यांना दाबता आलं पाहिजे, त्यांचं व्यक्तिमत्व खुललं नाही पाहिजे किंवा 29ला पंतप्रधान म्हणून जे त्यांना पुढे आणलं जाते तर त्यांचा प्रभाव कमी व्हायला पाहिजे. यासाठीच अमित शहा एकनाथ शिंदेच्या पाठीमागे आहेत अशी पण चर्चा आहे. म्हणजे एकनाथ शिंदे हे रुसलेत असं म्हणण्यापेक्षा त्यांना रुसायला भाग पाडलं गेले किंवा रुसा असं सांगितलं गेलंय, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, तुम्ही रुसा अशाची मागणी करा. त्याच्या मागायला कारणही असं आहे की गृह मंत्रालय एकनाथ शिंदे मागतायत आणि ते स्वाभाविकपणे आज फडणवीस यांच्याकडे राहत आहे. परंतु जर ते खातं एकनाथ शिंदे यांच्याकडे आलं तर अंतर्गत जे काही खुफिया माहिती आहे गृह खात्याअंतर्गत सगळ्या सेन्सिटिव्ह अशी माहिती असते ती एकनाथ शिंदेच्या माध्यमातून अमित शहा यांच्या पण जायला पाहिजे, असं एक ते नियोजन आहे असं बोललं जातं आहे. आणि जर ते फडणवीस यांच्याकडे असेल तर स्वाभाविकपणे फडणवीस अमित शहा यांना पुरेपूर माहिती पुरवठा करणार नाहीत आणि त्यांच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी असतील. आणि देशामध्ये केंद्रामध्ये सत्ता येण्यासाठी उत्तर प्रदेशानंतर सगळ्यात मोठं राज्य हे महाराष्ट्र असल्यामुळं महाराष्ट्राचं विशेष असं महत्त्व आहे. म्हणजे 70, 80, 10, 20, 25, 50 अशा संख्या ज्या राज्याच्या आहेत ते राज्य सांभाळत बसण्यापेक्षा एकच 288 आमदारांचं जर राज्य आपल्या ताब्यात असेल तर ते कुण्याही पक्षासाठी प्रभावी ठरणार आहे. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्राचं विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळंच महाराष्ट्राच्या सुद्धा किल्ल्या आपल्या हातात असाव्यात या दृष्टिकोनातून अमित शहा शिंदे यांना मधल्या बाजूनं एक पुरवठा करतायत असं बोललं जातं. मग आता शपथविधी झाला, तर शपथविधीच्या नंतरही अजूनही गृह खातं कोणाकडे क्लिअर झालं नाही. म्हणजे शिंदे आणखीही असा स्टँड घेऊ शकतात का एखाद्या वेळेला? मग फडणवीस यांना दाबण्यासाठी अमित शहा ही रिस्क घेऊ शकतात का की एकनाथ शिंदे साहेब तुम्ही सत्तेमधून बाहेर पडा आणि इतरांसोबत सत्ता स्थापन करा?
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्हाला सहकार्य करू आम्ही, परंतु तुम्ही इतरांसोबत जाऊन भविष्यामध्ये तसं काही होऊ शकते का? म्हणजे जर उद्या भविष्यामध्ये 2029मध्ये आपल्याला पंतप्रधान व्हायचं आणि त्यासाठी एखादा माणूस स्पर्धक असेल तर त्या राज्यामध्ये सत्ताच नको ह्या दृष्टिकोनातून बी काही प्रयत्न होतील का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. आणि मग एकनाथ शिंदे शांत बसणार आहेत की परत हे काही दिवस गेल्याच्या नंतर काहीतरी कटकारस्थान करून भाजपचे लोक बाजूला काढून परत एक नवीन सरकार स्थापन केलं जाईल आणि फडणवीस यांना दाबलं जाईल, असं काही होऊ शकतं का? अशा अनेक शक्यता येणाऱ्या काळामध्ये आहे. आणि त्यामुळंच आपण म्हणतोय की अभी पिक्चर बाकी आहे, तो ट्रेलर था. म्हणजे शपथविधी झाला म्हणजे सगळं मिटलंय असं नाही, खरी सुरुवात आता झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं? आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. या व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.